चलो फ्रेंड, आज थोडा बाहर जाते हैं. कहा यार, मी ना खूप दिवस झाले घरातून बाहेर तर गेले पण काही खरेदी केलेली नव्हती. आता दिवाळी संपले, भक्तीची उद्यापासून शाळा चालू होणार आहे आणि आज शनिवार आहे. उद्या नाही, परवा दिवशीपासून. लगेच त्याच पॉईंटला बसू नका, उद्या रविवार आहे म्हणून. तर आज शनिवार आहे, मग म्हटलं चला जाऊन येऊ थोडंसं. भक्ती आणि मी आत्ता बाहेर पडलोय चक्क रिक्षानं, कोणालाही सोबत न घेता. हम्म, असं थोडं थोडंसं बाहेर जाऊन ना, एकटं एकटं जाऊन शॉपिंग करायला मज्जा येते. तर मी ना आज आले, मला ड्रेस मटेरियल घ्यायचे होते, कारण की मी थोडंसं ड्रेस पण शिवायला शिकले. मग म्हटलं थोडंसं आपलं आपण शिवलेले ड्रेस ना आहेत ना ते कसे वाटत आहेत बघू. तसं माझे सगळे आहेत ते तयार ड्रेसेस आहेत, जास्त असं मी शिवून वगैरे काही घेत नाही. तरी पण स्वतः शिवणार म्हटल्यावरती थोडंसं असतं ना आतमधून मन में लड्डू फुटा, असंच होतं सकाळपासून की आज जायचंच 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 असं ना. तर मी इथे ना फक्त ड्रेस मटेरियल आहे तिथे खूप सारा पसारा. मी मला वाटते ना, खरं सांगू, आज त्या डोकं खाल्लंय त्या दुकानवाल्याचं. जवळपास पंचवीस ते तीस पीस मी काढून असं पगळून पगळून ठेवले. आणि अशी जोपर्यंत पसारा करून बघण्याची जी मज्जा असते ना ती लई भारी असते. पण ह्याच्यातले मी घेणार एक दोन ते तीनच हां, पण काय करणार, मला पसंतच पडत नव्हते, मग त्यांना थोडासा त्रास दिला. तर मी इथे तुम्हाला प्राईस दाखवते जे की मी आता घेणार आहे. तर हे आहे सहाशे पंच्याहत्तर रुपयाला आणि जो हा आहे ह्याच्यामध्ये पॅन्ट, ओढणी आणि ड्रेस मटेरियल असं सगळं आहे दोन हजार पंच्याण्णव रुपयाला. हे सगळं असा ड्रेस आहे. पण माझा तो ड्रेस आणि मी घातलेला ड्रेस एकसारखं होईल ना, म्हणून तो मी थोडासा बाजूला ठेवला आणि त्याच्यातला दुसरा कलर घेतला. ओके, तर आत्ता महाद्वार रोडला आम्ही आलेलोच आहोत. मग तसंच मी पुढे जरा निघाले. मंदिरमध्ये आतमध्ये गेलेली नाही आहे, कारण की मंदिरच्या आतमध्ये जाण्यासाठी मी आणि भक्तीनं दोघीनं पण स्लीवलेस घातले होते आणि इथे अलाउड नाही आहे. मग उगाचच कोणतरी आपल्याला बोलणार, मग ते आपल्या मनाला लागणार, त्याच्यापेक्षा आतमध्ये आम्ही गेलो नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि थोडंसं मला बाकीची पण खरेदी करायची होती म्हणून आम्ही गेलो महाद्वार रोडला. तर इथे ना मी थोडंसं विचारपूस ह्याची करत होते, कारण की जेव्हा आपण लग्न जे आपण लक्ष्मीपूजन वगैरे करतो ना, तेव्हा बऱ्याच जणांनी मला मेसेज करून सांगितले की तू नारळाला ना जो मुखवटा मिळतो, तयार मुखवटा, तो घे, छान वाटेल तुझ्या पूजाला, म्हणजे पूजा वगैरे छान मांडतेस, त्याच्यामध्ये तो जर ठेवलेस ना मस्त वाटेल, असं मला एका ताईनं सांगितलं होतं. म्हणून म्हटलं आता चला इथे आलीच आहे तर ते पण बघू, म्हणून गेले ते शोधण्यासाठी.
खूप छान छान होते, पण मी पहिलं बघितलं तिथं छोटं होतं आणि तिलाच विचारलं कुठं भेटेल, मग ती म्हटली इथून जरासं खाली जा तिथे भेटेल. हे बघा अशामध्ये म्हणजे पूर्णच ना त्याची साडी आणि मुखवटा दागिने वगैरे हे सगळं ना होतं ते साडेचारशे रुपयालाच पूर्ण असा हा सेट होता. तर मला हे घ्यायचं होतं, मग म्हटलं सगळं काम बाहेर निघालेच आहे तर सगळं काम एकत्र करून आलेलं बरं ना. आणि पाऊस ना एवढा बाद आहे, मी ना एकतर बाहेर पडले म्हणून थोडंसं थांबायचं की नाही, उगाच ना सारखं मोठा पण नाहीच, नुसतं असं झिरमट झिरमट सारखं सारखं येत होता, त्याच्यामुळं थोडंसं चप्पल सटकत होतं पायातलं. आणि मला अजून काही घ्यायचं आहे ते बघूया. इथे ना साज घ्यायचा होता, मला नऊवारीचा लूक करायचा आहे, त्याच्यासाठी थोडंसं दागिने बघायचे होते, तर ते पण बघायला गेले. मस्त आहेत ना साज, कोणाकोणाला आवडतो असं मस्तपैकी साज आणि एकसारखं असं सगळे दागिने वगैरे घालून व्हिडिओज करायचे म्हटल्यानंतर थोडासा खर्च तरी होणारच ना. आणि एक सांगू का खरं तुम्हाला, मी ना ह्याच्यातलं नवऱ्याला काहीच सांगितलेलं नाही आहे, गपचूप गपचूप. आता हे व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असेल, मी सगळं ऑलरेडी घेऊन आली असेल ना. तर ना हे सगळं बघितलं, साज वगैरे एक घालून बघितला, खास करून इथे ना बनवतात आणि जे रोडवरती असतात ना ते म्हणजे शंभर रुपयाला सुद्धा मिळतात हां. पण मी आम्ही दुकानमध्ये आलो जिथं बनवत आहेत ना त्यांच्यामध्ये, कारण की मला पूर्ण सेट घ्यायचा आहे त्याच्यामुळे. तर इथे एकतर त्यांची गॅरंटी पण होती. हे सगळे गळ्यातले वगैरे सगळे सगळे इथं दोन लेडीज आहेत त्या बनवत आहेत. ते साज वगैरे असतो ना, साज किंवा गळ्याबरोबरची ती माळा वगैरे असतात त्या, त्यांचं काम चालू होतं बनवायचं. तर आणि एक तुम्हाला दाखवू कसला हार आहे, मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे का. तर ना हा पहिला ठेवून देते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. एक पैसेवाला हार असतो ना, तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा, पैसेवाला हार. तर माझ्या आजीच्या गळ्यामध्ये ना हे मी पाहिलं होतं, तर असा ना छान असं त्यांनी आता त्याचं काम चालू आहे का, म्हणजे दोन ते तीन त्यांनी आता तयार करून ठेवलेत आणि ते बनवत आहेत. तर त्यांच्याकडून एक मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे मागून घेतलं. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. ओके, तर चला इथे बाहेरच ना आणि थोडंसं म्हणजे सेट वगैरे आहे ते तुम्हाला दाखवते. हे सेट आहेत ते तीनशे रुपयाला पूर्ण सेट, म्हणजे गळ्याबरोबरचा एक मोठा आणि दोन कानातले असे ते वरचे होते, हे असे ना तीनशे रुपयाला होते. ओके, तर इथून पुढे आता माझं चालू होणार आहे ते म्हणजे मला घ्यायचे आहेत चप्पल. चप्पलच्या दुकानामध्ये पटकन जावे असं छान छान चप्पल तर आहेतच. ॲक्च्युली मी आता दिवाळीमध्ये पण घेतले होते, पण म थोडंसं मला मॅचिंगची घ्यायची होती, तर त्याच्यासाठी आम्ही शोधतोय भक्ती आणि मी.
हे बघा इकडे असं तुम्हाला सगळं दाखवते. ह्याच्यातलं मला काही घ्यायचं नाही, मला घ्यायचं आहे ते तुम्ही बघालच मी काय घेणार आहे ते. आणि तुम्ही पण जरा मला कमेंट करून सांगा कोणती चांगली दिसते. हे पहा, नको, ही आपल्याला घ्यायची नाही आहेत. हे तिथं खाली होतं त्याच्यामुळे मी घालून बघितलं. आणि आता तुम्हाला दाखवते मला कुठल्या पद्धतीच्या घ्यायची आहे ते. ॲक्च्युली काय होतं ना, माझी एकतर उंची आहे जास्त, त्याच्यामुळं मला हिलची चप्पल घालू शकत नाही, नाहीतर मग माझ्या नवऱ्यापेक्षा माझी उंची जास्त वाटते. त्याच्यामुळं जे काही चप्पल घ्यावं लागतं ते विदाऊट हिल्सच घ्यावं लागतं, खूप कमी. तर इथे ना थोडीशी मी हिलवाली बघितलीच, कारण की मला एकटीलाच जाऊन फोटो काढायचे होते, त्याच्यामुळे मी हे ट्राय करून बघितले. पण ही थोडीशी साईज होती ती छोटी साईज होती, मग त्यांनी त्याच्यातलीच मला मोठी साईज वगैरे आणून दाखवली, घालून बघितली. पण ते जरासं तुम्ही बघा, ते समज.